नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. माझी नगरसेविका दीपा गवते यांच्या माध्यमातून दिघा परिसर पदपथ गटारांची सुधारणा करण्यासाठी भूमिपूजन सोहळा माजी ज्येष्ठ नगरसेवक नवीन गवते यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका ॲडव्होकेट अपर्णा गवते, समाजसेवक राजेश गवते, भाजपचे पदाधिकारी वीरेश सिंग, चंद्राश सोनकांबळे, दामोदर कोटियान आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 3 दिघा विभागातील दुर्गानगर, गणेशनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, बिंदू माधवनगर आणि गणपतीपाडा नाल्यातील गटार व पदपथाची सुधारणा तसेच दिघा विभागातील गणपतीपाडा सत्कार हॉटेलजवळील अष्टविनायक मित्रमंडळ येथील पदपथांची सुधारणा करण्यासाठी भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले.
मी भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आमचे राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्य फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर इथले स्थानिक आमदार आमचे गणेशजी नाईक साहेब, जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे संदीपजी नाईक साहेब, पूर्व सांसद संजूजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी जिथे सप्ताह भरतो आणि सप्त्याच्या ठिकाणी बसण्यासाठी जी जागा होती ती आबडधोबड होती, म्हणून वारंवार वारकऱ्यांची मागणी होती का चांगला सुशोभित असा कोबा व्हावा, त्यासाठी दीपाताईंच्या माध्यमातून आयुक्तांकडे पाठपुरावा केला, नाईक साहेबांच्या माध्यमातून पाठपुरावा केला आणि 38 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आज या ठिकाणी त्याचा शुभारंभ झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. आणि या कामाचा लवकरात लवकर काम संपेल आणि येणाऱ्या सप्त्याच्या अगोदर सगळ्या वारकऱ्यांना बसण्यासाठी असा सुलभ असा कोबा होईल आणि या ठिकाणी पंगत देखील चांगल्या पद्धतीने बसता येईल, लोकांना खाली बसल्यानंतर आपल्या घरी बसल्यासारखं वाटेल असा अभिमानाने हे काम झाले होईल असा विश्वास व्यक्त करतो. त्याचबरोबर गणेशनगर, आंबेडकर नगर आणि दुर्गानगर या ठिकाणी देखील 1 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर करून दीपाताईच्या माध्यमातून त्या ठिकाणी देखील पदपथ आणि गटाराचं काम हे देखील मंजूर झालं आणि त्याचा देखील शुभारंभ करून, तसंच प्रभाग क्रमांक 4मध्ये ठाणे बेलापूर रस्त्यालगत असलेली फुटपाथ, जी फुटपाथ खराब झाली होती, कारण दिघा स्टेशनला येणाऱ्या दिघ्यापासनं तर या ठिकाणी जी पदपथ खराब झालेली साठेनगर ठिकाणी असेल किंवा गणेशनगर, तर ती पदपथ देखील बनवण्यासाठी तो देखील विशेष निधी मी या ठिकाणी माझ्या माध्यमातून मी देखील तो मंजूर केलेला आहे आणि या तिन्ही कामांचा शुभारंभ झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. कारण उद्याच माझ्या गुरुची म्हणजे नाईक साहेबांची उद्या नाईक साहेबांच्या आशीर्वाद किंवा चरणी अर्पण करण्यासाठी माझी गुरुपौर्णिमा आहे आणि त्या गुरुपौर्णिमेनिमित्ताने मी हा कार्यक्रम झाला त्याबद्दल माझ्या गुरुनी मला दिलेली ही फार मोठी दक्षिणा आहे, म्हणून मी म्हणजे आशीर्वाद आहे, हा आशीर्वाद मी परमेश्वराच्या चरणी अर्पण करून हे जनतेने स्वीकारावा असे मी विश्वास व्यक्त करतो. आणि जनतेला आज जो शासनाच्या माध्यमातून, नाईक साहेबांच्या माध्यमातून लाडली बहीण योजना ही योजना राबवून नाईक साहेबांच्या माध्यमातून जो ही योजना राबवली गेली त्याबद्दल देखील मी आभार व्यक्त करतो. कारण ही योजना प्रत्येक तळागाळातील महिलांकरिता ही रक्षाबंधनाची ओवाळणी असेल असा विश्वास व्यक्त करतो.
ग्रामपंचायत बरखास्तीनंतर माझ्या आधी इथे 4 नगरसेवक झाले आणि त्या 4 नगरसेवकांनी म्हणजे आपण म्हणतो की ही नवी मुंबईची सुरुवात आहे, जो गणपतीपाडा आहे ही नवी मुंबईची सुरुवात आहे. परंतु तुम्ही इथे जर 2015च्या आधीची स्थिती पाहिली असेल तर ती अत्यंत दयनीय होती. आणि हा प्रभाग क्रमांक 3ला नव्याने जॉईन झाल्याच्या नंतर जेव्हा माझ्या आणि नवीनदादा गवते आमच्या जेव्हा हातात हा प्रभाग आला त्यावेळेस आम्ही सर्वात जास्त फोकस हा गणपतीपाड्यावरती केला, कारण की इथली स्थिती जी होती ती फारच दयनीय होती. इथे हाय टेन्शन लाईन आहे त्या भूमिगत नव्हत्या, आधीच सर्वप्रथम त्या भूमिगत केल्या. इथे वारंवार वीज खंडित होण्याचा प्रॉब्लेम होता तर 2 ट्रान्सफॉर्मर आपण घेतले. त्यानंतर इथे स्मशानभूमी होती, त्या स्मशानभूमीचे वाद चालू होते की ती ठाण्याची आहे की नवी मुंबई महानगरपालिकेची आहे. इवन संपूर्ण नवी मुंबईत लाकडं जी असतात अंत्यविधीसाठी लागणारी ती मोफत होती, परंतु फक्त एक गणपतीपाडा एकमात्र असं होतं नवी मुंबईत की जिथे ती लाकडं जी आहेत ती विकत घेतली जात होती. त्याकडे आमच्या परिवाराने कटाक्षाने लक्ष देऊन आम्ही ते बंद करून ती जी स्मशानभूमी आहे ती अद्ययावत केली आहे. तिथे बालवाडी नव्हती, ती बालवाडी चालू केलेली आहे. फुलेनगरला आणि धोबीघाट या दोन्ही ठिकाणी शौचालय नव्हतं, तिथल्या लोकांना प्रातविधीसाठी जाण्यासाठी फार त्रास होत होता, रेल्वे ट्रॅकवर जावं लागत होतं. अशांना आपण धोबीघाटवरती आणि फुलेनगरला 2 शौचालय बांधून दिलेलं आहे. आणि प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये पायवाट, पदपथ, गटारं हे अतिशय चांगल्या प्रकारे झालेलं आहे. सर्व जनता या ठिकाणची ही खुश आहे की 2015 पूर्वीच्या नगरसेवकांचं काय काम होतं हे त्यांना माहितीच नाही आणि नगरसेवक काय काम करू शकतो हे त्यांनी 2015 नंतर अनुभव घेतलेला आहे. 2020पर्यंत माझा कार्यकाळ होता, तो कार्यकाळ संपल्यानंतर देखील कटाक्षाने नवीन दादा असतील, अपर्णाताई असेल, मी असेल, माझे मिस्टर असतील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी लोकांची हेळसांड होऊ नये, त्यांना कोणत्याही प्रकारचं सुविधांपासून वंचित राहता कामा नये म्हणून आम्ही इथे जातीने लक्ष देऊन प्रत्येक त्यांची जी काही गटर मीटर वॉटर या व्यतिरिक्त इतरही काही समस्या असतील, त्यांचं ॲडमिशन असतील, आरोग्यासंदर्भात काही असेल तर त्याकडे आम्ही लक्ष देऊन ज्या त्यांच्या काही डिमांड आहेत त्या फुलफिल करण्याचं काम करतो आणि इथून पुढेही करत राहणार, जरी आम्ही नगरसेवक असलो नसलो तरी देखील, कारण इथल्या लोकांनी जे आहे ते भरभरून प्रेम विश्वास आम्हाला दिलेला आहे. संपूर्ण नवी मुंबईमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतांनी त्यांनी विजयी केलेला आहे. तर त्यांनी जसं प्रेम दाखवलं आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रेम आमच्याकडून त्यांच्यापर्यंत पोहोचलं जाणार.